ते तू लाव, मी देतो पुढे. चला, चल.
शिवगर्जना.
एकट एकट अहिल्याबाई होळकरांचा
जय मल्हार. विजय असो.
यशवंतराव होळकरांचा सुभेदार मल्हारराव होळकरांचा
विजय असो. विजय असो.
जय मल्हार. सर्वांचं साप्ताहिक शाखा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यान, पुणे, कात्रज येथून स्वागत आहे. नियमित ही दर रविवारी भरणारी सकाळी 9 वाजताची शाखा, साप्ताहिक शाखा आहे. इथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची स्मारकाची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर आपल्या बांधवांची सहविचार बैठक पार पडत असते. गेल्या 6 महिन्यापासून कार्यरत असलेल्या शाखेच्या माध्यमातून समाज बांधवांना संघटित करण्याचं, जोडण्याचं काम, संपर्क करण्याचं काम, संबंध जोडण्याचं काम सुरू आहे, जेणेकरून समाज बांधव संघटित झाले पाहिजेत आणि त्याच्यातून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये समाज पुढे गेला पाहिजे. हा या बैठकीचा विषय आहे, शाखेचा विषय. आज आपल्यासोबत उद्योजक नरोटे साहेब आहेत. ज्ञानेश्वर नरोटे साहेबांना विनंती करेल की आपण या साप्ताहिक शाखेच्या निमित्ताने महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना संबोधित करावे.
नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. मी ज्ञानेश्वर नरोटे, गेली 26 वर्ष झाले मी पुण्यामध्ये राहत आहे. धनगर समाजाचं संघटन याच्यासाठी ॲडव्होकेट गोखले सरांनी जो पाऊल उचललेलं आहे, आपल्या समाजामध्ये खूप सारे एज्युकेटेड लोक आहेत, गव्हर्नमेंट ऑफिसर्स आहेत, व्यावसायिक आहेत, पण आपली एकमेकांची ओळखच नाही आहे. आता मी मोरेबागेत गेली 4 वर्ष येतो आहे, पण आपल्या समाजाचे लोक किंवा अहिल्या मातेचा जो आपल्या इथं असणारा पुतळा जो आहे, तर त्याच्याशी एक लोक निगा राखणे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत, त्या निमित्तानं आम्ही सगळे कात्रज परिसरातील लोक एकत्र येत आहोत. आता कसं होतं की समाज जागृती, समाज संघटन ही गोष्ट तर आहेच आहे, पण त्याशिवाय समाजातील लोकांची जे दऱ्याखोऱ्यामध्ये राहतात तिकडच्या लोकांची जी काही डेव्हलपमेंट, ग्रोथ, मग ती शैक्षणिक असू द्या, सामाजिक असू द्या किंवा आर्थिक असू द्या, ती होणं खूप गरजेचं आहे. त्याशिवाय समाज संघटनेबरोबर येणार नाही. तर त्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं नियोजन केलं पाहिजे ते आर्थिक नियोजन केलं पाहिजे, की जेणेकरून प्रत्येकाचा बिझनेस ग्रोथ झाला पाहिजे. आता मी BNI म्हणून एक ऑर्गनायझेशन आहे की ज्याच्या प्लॅटफॉर्मवरती काम करतो, ज्याच्यामध्ये बघितलं तर जे व्यावसायिक समाज आहे, पर्टिक्युलरली जैन मारवाडी घ्या, राजस्थानी लोक घ्या, ही लोक आपल्याकडे येऊन त्यांचे गाव सोडून, आता ठीक आहे, कित्येक मागच्या 10 पिढ्या ते लोक याच्यामध्येच आहेत, आपल्याला उभं राहायला वेळ जाणार, पण आपण आपली व्यावसायिक ताकद ही दाखवली पाहिजे, त्याच्यामध्ये सामील झालं पाहिजे. ठीक आहे, आपल्याला आता मी जे काम करतोय ते त्या लोकांबरोबरच जास्त काम होतं आहे. मी आहे इन्शुरन्स क्षेत्रामध्ये, LIC, mediclaim वगैरे या क्षेत्रामध्ये, पण त्याच्याशिवाय मॅन्युफॅक्चरिंग फील्डमध्ये सुद्धा एवढा स्कोप आहे की तुम्ही कशाचंही मॅन्युफॅक्चरिंग करा, क्लोथिंगमध्ये जावा, फूड इंडस्ट्रीमध्ये जावा, इंडस्ट्रीमध्ये जावा, ऑटोमोबाईलमध्ये जावा, प्रत्येक ठिकाणी ग्रोथ करायला खूप स्कोप आहे. मी एक्झॅक्टली तुम्ही 100 कोटीचीच कंपनी उभं करावी असं काही नाही आहे. तुम्ही 1 कोटीपासून सुरुवात करा, हळूहळू ग्रोथ होईल. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 10 वर्ष, एक पिढी पण जाईल, पण पुढच्या पिढीला तर सेटल बिझनेस ताब्यात मिळेल. त्या दृष्टीनं प्रयत्न होणं गरजेचं आहे. आता त्या ग्रुपमध्ये जाण्यामुळं मला गव्हर्नमेंटच्या एवढ्या काही स्कीम आहेत की थोडक्यात सांगतो की मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या लोकांना GST return मिळतो, ही छोटी गोष्ट कुणालाच माहीत नाही आहे. म्हणजे जे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आहेत त्यांना सुद्धा माहीत नाही आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टीच्या आहेत, गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या स्कीम आहेत, युनिक स्कीम आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही जर का त्या गोष्टींचा फायदा उचलला, नो डाऊट आपल्या गोपने सरांना ह्या स्कीमबद्दल बऱ्यापैकी माहिती आहे. लोकांनी एकत्र येऊन आलं तर कुणाला काय चालू करायचं, कुणाला कुठला व्यवसाय चालू करायचा याच्याबद्दल आता मार्गदर्शनाचं त्यांनी एक ट्रेनिंग सेंटर आयोजित केलं आहे 25 तारखेला, त्याला सुद्धा सगळ्या लोकांनी हजर राहावं. तुम्हाला काही ना काही पॉझिटिव्ह गोष्ट एखादी तरी तिथून मिळेल की जेणेकरून तुम्ही तुमच्या आत्ता करत असलेल्या बिझनेसमध्ये किंवा नवीन करणं जो बिझनेस करायचा असेल त्याच्या तुम्हाला मध्ये ग्रोथ नक्कीच मिळेल, काहीतरी पॉईंट तुम्हाला तिथं सापडेल. त्या दृष्टीने सगळ्यांनी तिथे या आणि प्रवाहात आलात तर तुम्हाला नक्की ग्रोथ आहे. कुठल्या ना कुठल्या अंगाने, म्हणजे भले तुम्हाला फायनान्शियल मिळेल, कोण पुन्हा तुम्हाला कस्टमर मिळवून देईल, कोण तुमचं कस्टमर पण होईल. त्या दृष्टीने तुम्ही या प्रवाहात सामील झाला तर सगळ्यांचीच ग्रोथ होईल. एवढंच बोलून मी माझे 4 शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. सरांनी आपला अनुभव सांगितलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आपल्याला हिंट दिली की नेटवर्किंग किती महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये सामाजिक विकासाचे नेटवर्किंग अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे. तसेच आर्थिक विकासाचं देखील नेटवर्किंग हे अत्यंत महत्त्वाचं माध्यम आहे, आपल्याला साधन आहे. तर त्या दृष्टीने समाजाचं ही शाखा म्हणजे एक नेटवर्किंगच आहे, जे आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेल्या बांधवांना जोडणं, एकत्र आणणं आणि विविध विषयांवरती विचारमंथन करून समाजाला लीड करणं, पुढे घेऊन जाणं. प्रशिक्षणाच्या बाबतीत देखील सरांनी उल्लेख केला तर ते प्रशिक्षण जे आहे ते पुणे येथे आपण 25 डिसेंबर रोजी दुपारी 1 वाजता ठेवलेलं आहे. 1 ते 5 या वेळेमध्ये प्रशिक्षण शिबिर ठेवलेलं आहे, ज्याच्यामधले विषय देखील आपल्याला सांगितले आहेत. लाईव्ह सेक्शनमध्ये आपल्याला विषय आणि वेगवेगळे व्हिडिओज तिथे पाहायला भेटतील. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. ठिकाण जे आहे प्रशिक्षणाचं 25 डिसेंबरच्या ते काही अभिजित पतंगराव कदम बहुउद्देशीय क्रीडा संकुल, इच्छापूर्ती गणपती मंदिर शेजारी, भारती विद्यापीठ, आंबेगाव बुद्रुक, पुणे या ठिकाणी हे प्रशिक्षण शिबिर होणार आहे आणि त्याची विषयाची सविस्तर माहिती काल संध्याकाळी दिलेली आहे. बांधवांनो, अशा पद्धतीची शाखा जी आहे पुण्यामध्ये जवळपास 5 शाखा आहेत आणि पुणे शहरातल्या धकाधकीच्या जीवनामध्ये अतिशय नयनरम्य ठिकाणी जिथं आपण बघता पशु पक्ष्यांचा किलबिलाट आहे, या सानिध्यामध्ये अहिल्यादेवींच्या चरणाशी बसून आपण विचारमंथन करतोय, समाज जोडण्याचं काम करतोय आणि प्रबोधनाचं काम करतोय. समाजाला वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे घेऊन जाण्याची मोहीम जी आहे ती सुरू आहे. अशीच मोहीम या महाराष्ट्रातल्या प्रत्येक गाव खेडे असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, शहर असेल, वाडी वस्ती, दऱ्याखोऱ्यामध्ये अशा पद्धतीची मोहीम सुरू झाली पाहिजे. पुढच्या 10 वर्षामध्ये आपल्याला समाज जो आहे तो एक वेगळ्या उंचीवरती घेऊन जायचा आहे, एका विकासाच्या वेगळ्या मार्गाने घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. मला बोलायचं आहे.
सर, थोडासा कार्यक्रम हळूहळू पेश करा.
समाजाने प्रत्येक क्षेत्रात काम केलं पाहिजे. सरांनी त्या दिवशी जे सिंडिकेट जाहीर केलं त्या सिंडिकेटवर सर्वांनी काम केलं पाहिजे आणि तो अत्यंत म्हणजे प्रगतीचा मार्ग आहे. समाज फक्त आपला मागे जर असेल, आपला समाज हा शूरवीर आहे, पण आपला समाज कुठं आर्थिक कमकुवत आहे आणि आर्थिक कमकुवत नोकऱ्यानं माणूस श्रीमंत कधीच होत नाही. त्याच्यासाठी फक्त बिझनेस सगळ्यात मोठं तुमच्या प्रगतीचं. सरांनी आता ज्या पद्धतीनं बोलले की एखादी पिढी जाईल स्टँड व्हायला, पण पुढच्या पिढीत तुम्ही डायरेक्ट रेडी बिझनेस देताय ना.
रेडीमेड बिझनेस.
आणि बिझनेस हा फक्त स्वतःसाठी नसतो, एका बिझनेसतून तुम्ही कमीत कमी 10, 20, 100 लोकांना देता आणि एक समाजात वेगळं स्टेटस असतं. एक नोकरदार आणि बिझनेसमॅन ह्याच्यात फार जमीन आसमानचा फरक आहे. आज बीजेपीने ज्या ज्या लोकांना उमेदवारी दिली त्याच्यातले बघा सगळे श्रीमंत लोक. दुसरी गोष्ट, एखादा जर दिला असेल तर फक्त त्याचं सामाजिक कार्य कसं आहे, वैयक्तिक तत्वावर जास्त बीजेपी हा पक्ष उमेदवाऱ्या देतो. आणि श्रीमंत आज राजकारण लढायचं म्हणजे पैशाशिवाय काय खरं नाही. साधे तुम्हाला हे पंचायत समिती जिल्हा परिषद लढायचे आज 1 कोटी रुपये लागायले आणि तुम्हाला आमदारकीला 100 कोटी रुपये घेऊन बसावं लागायले. तुम्ही कसे वसूल करता ती नंतरची गोष्ट आहे, पण आधी पैसा लागतो. कारण मी आमच्या परळी मतदारसंघात काय झालं हे मी स्वतः बघितलंय.
बरोबर.
अशा पद्धतीने समाजानं पुढे गेले पाहिजे. चांगले विचार आहेत आणि विचारांची पायाभरणी हे सशक्त समाज असेल तरच तो पुढे जाऊ शकतो. पहिली ताकद हा ती विचार. विचार तुम्ही पुस्तकं वाचा, तुम्ही ज्ञान मिळवा. तुमची आज परिस्थिती झिरो आहे, परिस्थिती काय सारखी राहत नसते, परिस्थिती बदलणारीच असते आणि तो निसर्गाचा नियम आहे. त्या नियमाला आपण घेतलं पाहिजे अनुरूप. आजची परिस्थिती आपण संघटित नाव, आपण आजच्या 6 लोक आहेत, उद्या 10 होऊ, परवा 20, पण ही अशा ज्या संघटना आपण बंद नाही करायची. त्या संघटना बीजेपीचे 1982ला फक्त 2च खासदार होते, 2014ला 203 खासदार होते. आज 15व्या वर्षात पदार्पण केलं. तर हळूहळू झालं ना, प्रगती काय एकदा होत नसते. आपल्या मौर्य सम्राट मौर्य यांनी एक साधा पोरगा दयानंदाना राज्य संपवून टाकलं. हे प्रगत होते. समाजाला संघटित होऊन झालं पाहिजे, संघटित झालं शिकलं पाहिजे, प्रत्येक क्षेत्रात पाऊल ठेवला पाहिजे. भले यश मिळेल, अपयश मिळेल, पण तुम्ही त्या क्षेत्रात उतरलं पाहिजे. तुम्ही जे समजा मी नाही करत, आज सर काम करते, सरांना सहकार्य करा ना, आपलेच बांधव आहेत, पुढे गेलं पाहिजे. बाई खेचायची खेकड्याची रोटी सोडा. आज जे इंग्रज भारतात आले होते त्यावेळेस काय पद्धत होती, त्यांनी बकरी ईस्ट इंडिया नावाची कंपनी सुरू केली होती. आज
मला एक उदाहरण आठवलं सांगतो आता मी. उदाहरण आठवले चांगलं.
200 वर्ष राज्य भारतावर 200 ते 250 सोन्याचा देश म्हणणारा लुटून गेला, तर आपण का नाही पुढे जाऊ शकत? एकमेकाला सहकार्य करा. म्हणजे मी नाही पुढे जात, सर पुढे जाते, सरांना हो त्यांचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बघा. नुसतं नाही तुमचं बघण्यानंतर लाईक तरी करा. हे माझं असं म्हणणं आहे. खूप ज्ञान बाकी तुम्ही सहकार्य करून स्वतः वृक्ष लावला त्याचा वृक्ष होणार नाही. सहकार्याने पुढे जाऊ.
नमस्कार, जय मल्हार. माझं नाव सतीश सर्जेराव देवकते. मी महेश बँकेत काम करतो. गेली 32 वर्ष आलं मी बँकेत काम करतो. तर मला सांगायचं एक कारण महत्त्वाचं म्हणजे 1972 साली महेश बँकेची स्थापना झाली. ती हिरालाल मालूंनी स्थापना केली. आज 40 गावांना आलेली व्यक्ती, एक व्यक्ती आली आणि त्या व्यक्तीने आज पुण्यात महेश बँक स्थापना केली. आणि त्याजवळ आजवळ आम्ही 200-250 कामगार आज त्या जगतोय, म्हणजे त्यांच्या मुळं आम्ही आज जगतोय. त्यामुळे सगळे लोक एकत्र आल्यावर काय होऊ शकतं हे मोठं उदाहरण, जिवंत उदाहरण आहे. त्यामुळे आपण आपला समाज असा सगळा एकत्र आला तर फार मोठं आपण काही करू शकतो. एवढं बोलून माझ्या दोन शब्द संपवतो.
तर आपण बघितलं असेल की एकत्र येणं किती गरजेचं आहे आणि आपलं एकत्र न येण्यानं आपलं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. ते टाळण्यासाठी आता एकत्र येण्याशिवाय दुसरा आपल्याकडे कुठलाही पर्याय शिल्लक राहिलेला नाही. सर्वांना एक विनंती आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्ताने आपण आपल्या भागामध्ये वेगवेगळे छोटे मोठे कार्यक्रम घ्या समाजाला संघटित करण्यासाठी. त्या माध्यमातून इतिहासाचं पुनरावलोकन होईल, पुन्हा इतिहासावरची उजळणी होईल, अहिल्यादेवींचं कार्य पुन्हा आपल्याला सांगता येईल. सोबतच त्याच्यामध्ये समाज उपयोगी कामं असतील, समाज उपयोगी कार्य असतील, उपक्रम असतील, याची देखील आपण त्या ठिकाणी आखणी करावी, जेणेकरून यामधून समाजाला भूतकाळासोबतच आपल्याला वर्तमान आणि भविष्याची देखील मांडणी करता येईल, भविष्य उज्ज्वल घडवता येईल. या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आज जी शाखा या ठिकाणी भरलेली आहे, अशा शाखा आपण अनेक ठिकाणी करा. पायलट प्रशिक्षण म्हणून आपण घेत असलो तर त्या प्रशिक्षणाचा जो काही उद्देश आहे, ज्याच्यातनं आपण समाज संघटन असेल, कार्यकर्ता कसा घडला पाहिजे, कार्यकर्त्यांनी संघटनेत कसं काम केलं पाहिजे किंवा वेगवेगळ्या यंत्रणा असतात त्याच्यातनं संस्थात्मक स्वरूपामध्ये कसं काम केलं पाहिजे, हा विषय प्रशिक्षणाचा भाग असणार आहे. दुसऱ्या बाजूला जे प्रशिक्षणामध्ये उद्योजकता आपला कोर पार्ट आहे. उद्योजकता कशा पद्धतीनं विकसित करू शकतो आपण, उद्योग व्यवसाय कसे सुरू करू शकतो, त्यासाठी लागणारे परवाने असतील, कॉन्ट्रॅक्ट असतील, टेंडर्स असतील, लायसन्सेस, हा सगळा भाग. त्यानंतर नेतृत्व निर्मिती वेगवेगळ्या क्षेत्रातील आपण कसे करू शकतो, विशेषतः पॉलिटिकल लिडरशिप जे आहेत त्या फायनान्शियल लिडरशिपच्या बळावरतीच आपल्या आता पुढे जाऊ शकते, हे अधोरेखित झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे ती व्यावहारिकता आपण स्वीकारून त्या क्षेत्राकडे, उद्योजकतेकडे वळण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये सकल धनगर समाजाच्या वतीनं हे उपक्रम जे आहेत ते राज्यभर राबवले पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा विषय जो आहे तो विषय आहे आपला भूतकाळ जो होता गौरवशाली होता, अडचणीत वर्तमान काळ आहे आणि भविष्य अंधकारमय आहे. आणि त्याच्यामुळं अंधकारमय नाही होता त्या भविष्यामध्ये उजेड पडावा त्या दृष्टीने वर्तमानात आपण ज्या काही कार्यक्रमांची रूपरेखा आखली पाहिजे, कार्यक्रम उपक्रम घेतले पाहिजेत आणि आम्ही कशा पद्धतीनं आता काम केलं पाहिजे यावरती पण आपण त्या प्रशिक्षणामध्ये भर देणार आहोत. आणि शिवाय ज्येष्ठ उद्योजक जे आहेत आपले विनायकजी तांबे साहेब यांचंही या प्रशिक्षणामध्ये मार्गदर्शन मिळणार आहे. ते आपल्याला लायसन्सिंगसाठी टेंडर मिळवून देण्यासाठी या सगळ्या गोष्टीसाठी मदत करणार आहे. त्यामुळे नवीन पिढी जी आहे, विशेषतः ज्यांना चाचपडत असतात टेंडर कसे मिळवायचे, कसे भरायचे, कसं फायलिंग करायचं असतं, DPR कसा बनवायचा असतो, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण मार्गदर्शन करणार आहोत. आणि केवळ मार्गदर्शनापुरतेच नव्हे तर एक इकोसिस्टम आपल्याला एस्टॅब्लिश करायचं आहे की जेणेकरून उद्याच्या काळामध्ये ज्याला ह्या क्षेत्राकडे वळायचं आहे त्याला एक मार्गदर्शन जे आहे किंवा त्याला गणेश आपण काय म्हणतो मेंटर, त्यांना आपण उपलब्ध करून देऊ. त्या मेंटरच्या बळावरती पुढे गेलेला आहे, 10 वर्ष त्याचा एक्सपिरियन्स झाला आहे, 15 वर्ष झाला आहे, तो नेऊन जे स्टार्टअप्स आहेत, न्यू एंट्रन्स आहेत त्यांच्यासाठी मेंटरचं काम करेल.
मेंटरशिप, बरोबर.
अशा पद्धतीच्या संकल्पना घेऊन केवळ फक्त समाजाला एकत्र बसवायचं आणि गप्पा मारणे यासाठी शाखा नाही, समाजाचं फार मोठं विजन आपण सगळेजण तयार करणार आहोत आणि त्या विजनमध्ये आपल्या सगळ्याचा सहभाग असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते शिकलेले आहेत सगळे, बुद्धिजीवी आहेत, वेल क्वालिफाईड आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, बिझनेसमॅन आहेत, नोकरदार आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक जे समाजामध्ये क्रीम ज्यांना म्हटलं जातं ते एकत्र येत असतील तर आपण गावखेड्यात तर एकत्र आलोच पाहिजे.
सगळे
तर आजच्या या शाखेच्या निमित्ताने गणेश तुम्ही काय बोलणार असाल? एक मिनिटात
हो, आपला दिवस संपला.
संपला वेळ आता.
हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या उपक्रमामध्ये जितक्या लोकांना जमेल तितक्या लोकांनी आपला सहभाग नोंदवावा एवढंच मी सांगतो या निमित्तानं. आणि त्याचबरोबर आपले जे काही हे आहेत, काय म्हणता येईल, आणखी जे काय आहेत, जास्तीत जास्त लोकांनी मल्हार सिंडिकेट सोबत आपल्या स्वतःला जोडून घ्यावा असं मी आवाहन करतो.
उद्या ग्रुपवर टाकलं ना विषय उद्या सगळे. वा.
धन्यवाद.